पुत्र रक्षा तुझी आंबा हर बोला.
हा देव काय हां
झाला इकडला तिकडे झाला साते झाला.
काय तुम्ही सांगा, तुम्ही अध्यक्ष आहे, आज किती लोक चालले?
आज चालले म्हणजे तीनशे पंचावन्न लोक.
हां हां हां
आणि हे आहे ज्येष्ठांचे सहल आणि ही सहल चालली कुही मार्ग पवनी
हां हां हां
पवनी गोसे खुर्द आणि आंबोरा अशी सहल आहे.
बापरे. हां हां
आणि आपलं कळमेश्वरचं भाग्य असं की आपले जे ज्येष्ठ नागरिक संघटना आहे हे आपली महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर आहे.
एक नंबर आहे.
हा, एक नंबरवर आहे. आणि मी तर अध्यक्ष आहेच आहे, परंतु नागपूर जिल्ह्याचा मी समन्वय समितीचा पुन्हा अध्यक्ष आहे. कळमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघटनेचा अध्यक्ष आणि नागपूर जिल्ह्याचा समन्वय समितीचा अध्यक्ष.
हां हां
ही कलेक्टरची बॉडी आहे ती. हा, अशा तऱ्हेने कार्य आहे साहेब चालू.
हां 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 ठीक आहे. अजून कोणी बोलता? काकाजी बोलता? बगडी साहेब नाही बोलत?
हे बोला ना. अरे कोणी बोला ना. अहो मानकर साहेब बोला ना तुम्ही. हा महाराज, ए महाराज या.
नाही तर
अरे अरे बोला ना. अरे संघटनेमध्ये विषय बोला ना.
संघटना आहे ना आपली, सर्व इथं इथून इथं बोलतो, सर्व आले पाहिजे बा व्हिडिओत.
तेरा वर्षांनी सेवा करू राहिले तुमची, बोला ना.
हे काकाजी आहे ना, मेसम काकाजी.
बोला.
हां नाही नाही तुम हां ते दिसणार नाही ना, लोक दिसणार नाही.
हा बोला मानकर साहेब.
या काका समोर या, समोर दिसणार नाही म्हणून आहे, सर्व दिसलं पाहिजे.
अरे हा कोणता कोणाचा आला?
अरे का ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या सहली नेहमी चालतात आणि बगडे गुरुजीचा असा आहे की संचालक मंडळाचा सर्वांना घेऊन चालते ते.
अरे हो कोणी नाही
हां हां
कोणीही प्रत्येकाची संपर्क साधायला प्रत्येकाचे याच्या आधी सहली भरपूर झाल्या.
तो.
आम्ही सालबर्डी झालो, बाकीच्या ठिकाणी झालो, जाऊन आलो आता. आणि त्याच्यामुळं संघटनेचे सर्व लोक जुळले. त्याच्यामध्ये याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची हयगय होत नाही. जेवणाची सोय, याची सोय, सगळ्या गोष्टीची सोय असते इथं त्याच्यामध्ये.
आणि कमी पैशात, पाचशे रुपयात, बस कमी पैशात ना.
आणि हां का म्हटलं? हा, कमी पैशात कमी पैशात चांगली सहल होते, सर्वांना चांगला सोयी भेटते, व्यवस्थित होते.
हां मग
आता याच्यामध्ये कसं आहे, एवढा मोठा संघटना चालवायची म्हणजे कमी जास्त होते, काही लोकांशी संपर्क होते, काही लोकांशी होत नाही.
हा होईल ना. हां हां
काही काही लोक याच्यामध्ये नाराज होतात की आमच्या कोणीच नाही आलं बा, आम्हाला सांगितलं नाही. पण एक माणूस किंवा एक संघटनेचे दहा बारा लोक प्रत्येकाशी संपर्क साधू शकत नाही.
बरं.
तर मग त्यामुळे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे ह्या गोष्टी.
हां
या सहलीमध्ये काही कमी जास्त असेल तरी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, कारण आपली सहल आहे, ज्येष्ठ नागरिकाची आहे.
बरोबर आहे.
बस, बाकीचं काही नाही पाहिजे याच्यामध्ये.
हां हां ठीक. मी सर्वांना आरोग्याबद्दलच म्हणून सांगू इच्छितो, सर्वांनी आपलं आरोग्य व्यवस्थित ठेवा, स्ट्रेस घेऊ नका. कमी जास्त होईल तरी चालते. स्ट्रेस टेन्शन आलं तर बी पी वाढते, बी पी वाढलं शुगर अटॅक होते, म्हणून स्ट्रेस घेऊ नका. कमी जास्त असेल तर आपला स्वतः मॅनेज करा आणि पण त्रास घेऊ नका डोक्याले. बस एवढंच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.